तर आम्ही आज आलेलो आहोत हातोंडला. तो आता आपण चाललेलो आहोत बाग बघायला.
हे बघ एक केळफूल, केळफूलची भाजी होते मस्त.
ओके, कशी बनवतात केळफुलची भाजी? तुला बनवता येते का?
हो, मला येते बनवताना.
कशी बनवतात?
त्या याच्यामधले आतले काढायचे.
अच्छा.
त्याच्यामध्ये ताकामध्ये भिजवायचे आणि मग त्यातला तो एक हे असतो कोंब, तो काढायचा आणि मग ते त्याची भाजी शिजवून भाजी करायची.
ओके.
तिकडं हे केळफूल काढूया आपण नंतर जाताना. हे बघ वाया घालवलंय. हे बघ हे असतं ना, हे बघ हे असतं ना, हे काढायचं, हे
पडलेत असं.
अच्छा.
हे बघ हे, आणि हा एक कोंब काढायचा आणि ह्याची भाजी करायची.
ओ ओके. सो बघू शकता खूप सारी झाडं आहेत आंब्याची. जेव्हा आंब्याचा सीझन येतो तेव्हा खूप आंबे येतात त्या झाडांवर. आता थोडा थोडा मोहर फुटायची सुरुवात झालेली आहे आंब्यांच्या झाडांना.
मोर दाखवायचं का आपण? हा पेरूचं झाड आहे.
हा पेरूचा लहानसा झाड आहे. हा बघा मोहर आंब्यांच्या झाडांना किती छान आलाय.
काका ते केळफूल काढत का नाही तुम्ही? केळफूल काढत का नाही?
केळाचे कोंब.
भाजी
पेरू पण लागले.
या पेरूला फुल
हो, येत होता.
पेरूच्या
काय बोलताय?
ते
झाडाला फूल बघू शकता. ए खूप रेअरली येत असेल ना असा फूल.
आणि हे पेरू. हम्म हम्म हम्म, मस्त वाटतो.
ए
ए Jyoti, आबा हा कोकमाचं झाड.
कोकमाचं झाड आहे, पानं टाक रश्यामध्ये.
आई शपथ. हे बघा, हे कोकमाचं झाड आहे आणि त्याची पानं हे लोक खातायत.
हे बघ, हे कोकमाचं झाड आहे. हे बघ
बघू दे.
मस्त लागतंय.
वाव, हे आम्ही खातोय आता.
दगड पण खातो सांग.
खूप आंबट आंबट लागतोय.
दगड पण खातो सांग. इकडे दगड असतात चॉकलेटची.
<laughs> हे बघा कोकमाचं झाड किती सुंदर आलंय.
काका हे किती गोड आहे.
हे कुठलं झाड आहे?
नको टाकली चिंच. तू गप पाणी.
हे जामचं झाड आहे.
नाही.
जाम ना?
हा, आणि हा आवला.
आवळाच आहे.
हा यांच्यातून आणलेला.
हे आवळ्याचं झाड आहे नानीकडून.
हा, याला बारीक आवळा आहे बघा.
बारीक छोटा होता ना तो. हा.
नाही, याला मिनी आवळा.
हे छोटं आवळ्याचं झाड आहे.
हा, बारीक बारीक येतात. हा, बारीक.
हा बघा गाईज, खूप मोठा कढीपत्त्याचा झाड, किती छान कढीपत्ता आलेला आहे.
लिंबू का तोडला? पडले ते लिंबू.
ही गवती चहा.
हे बघा, ही पोरगी ना अशी नेहमी आली की कढीपत्ता तोडून घेऊन जात असते.
हे बी असेल ना इथं इथं ताई काढ, मला पण पाहिजे.
त्यांना नाही बी आले वाटतं. अरे जाम आला बघ,
नेहमी मी तोडते ना.
हा बघा, यांनी किती कढीपत्ता चोरलेला आहे.
तोडून टाकला खूप सुकला तो.
तू ज्योतीला देणार. सॉरी, आम्ही
ज्योती
दिसतोय.
चोरलेला नाहीये.
इकडं बघ, लिंबू बघ टाकले.
आम्ही चोरलेला नाहीये, आम्ही घेतलेला आहे आमच्या.
जाम भाजलेला तो.
लिंबूचं काहीतरी करायला पाहिजे असे टाकून देण्यापेक्षा. हे बघा किती छान झाड वाटतंय. हा कोवळा कोवळा पान आहे.
काका, या काय काय फांद्यात छाटा अजून. हे बघा, इकडे कीड लागले.
नाही, ते तसेच होतात म्हणून तर ते छाटून टाकतो लगेच.
हे बघा.
कीड लागल्यानंतर काय करता नेहमी?
नाही, आता हे सुकणार. काय नाही, याला पर्यायच नाही काय अजिबात. त्याला तोडायचाच पर्याय नंतर.
अच्छा.
औषध मारून याला काय फरक नाही पडत. कीड राहते आतमध्ये, औषध होतो बाहेर, त्याचा काही उपयोग होत नाही.
हा.
आम्ही सगळी माहिती घेतली. आता आपल्या आंब्याला जरी असं काय काय सुकल्या ना बांध्या, कटर आहे, कटरने छाटून बाहेर टाकून द्यायचे डायरेक्ट.
हा. अच्छा.
खाल्ला
एक नाही झाडावर बघ दिसतंय कुठं बांधी सुकली.
नाही दिसत आहे.
ती चिकूची सुकली वाटते ती बघ मधीच, तिला बी आता कटरने छाटा लागेल. ठीक आहे, चिकूची.
ही घेवड्याची वेल खूप मोठी आलेली आहे.
मला नेहमी काका इकडे आले नाही, सुकून जातात ना वापस.
आणि ही आहेत गावची वडीची पानं, आलूवडीची पानं.
हे बघ आलू वडी. हा घेवडा. हा घेवडा.
हा दाखवलं.
लाल घेवडा.
आणि ही माठाची भाजी आहे, पण ती नेहमी पावसामध्ये जास्त येते.
सुकीच्या रश्श्यात एवढी भारी लागते ना.
ती मालकीन तिकडं.
आणि हे बघू शकता झाड आहे ब्लूबेरीचं, आणि त्याला ब्लूबेरी पण आलेल्या, पण आम्ही त्या काढल्या.
खाल्ल्या <laughs> आम्ही मगाशी खाल्ल्या त्याच्या काढून.
छान मस्त हवा येते बसल्यावर.
हा, आंबट असतात, पिकल्यावर भारी लागतात.
भारी लागतात त्या.
आमच्याकडे तुतू म्हणतात. हे बघ, हे पोपटी पोपटी, या पोपटी बघ.
आमच्याकडे तुतू बोलतात ब्लूबेरीला.
ही बाई पोपेटी.
या भाकरी बनवत आहेत आणि हे बघू शकता तुम्ही भाकऱ्या.
झूम. व्हिडिओ बनवते ती.
आणि हे चूल पेटवले.
हे माझं बच्चीचं रस.
हे स्पेशल स्पेशल नलिनी वाळंज, नलिनी कोळी यांनी बनवलेलं आहे.
अगं ते दिसत नाहीये.
कोळी पद्धतीत का ग
हो, रसा रसा.
रसा बनवला आहे.